पावसाच्या सुरुवातीला येणारा चिवणी मासा चवीला अप्रतिम आणि अंड्यांनी भरलेला रस्सा आणि फ्राय दोन्ही करता येतं. चला तर बघूया चिवणी मासा फ्राय. हा जिवंत मिळतो मासा, मला आज मा बाजारात मिळाले, पण थोडंसं फिरणं होतं त्यामुळे ते आणेपर्यंत थंड पडली. आणि आता त्यांना साफ करायचं म्हणजे मोठी कसरत असते. बुळबुळीत लागतात ते, जर जिवंत नसतील तर बुळबुळीत होतात. भरपूर मीठ लावून त्यांना ढव हे क मिक्स करून घ्या आणि नंतर साफ करायला घ्या, म्हणजे ते हाताला बुळबुळीत लागणार नाहीत. त्याच्यामध्ये जे काटे असतात, पाठीवर एक काटा असतो आणि डोक्याजवळ दोन, ते कैचीने व्यवस्थित कापून घ्यावे लागतात, कारण ते जर हाताला लागले ना तर चांगलं नसतं म्हणतात. तर मी कैचीने पहिले ते काटे कापून घेते वरचा, आणि नंतर चिवणी साफ कशी करायची ते पण एक मोठी कला आहे. नॉर्मल माशासारखं नाही, कारण त्याची अंडी फुटली नाही पाहिजेत. प्रॉपर ती अंडी आपल्याला अख्खी मिळाली पाहिजे. डोक्याच्या खाली असा हात घालून वरचं स्किन खेचली की ती अख्खी अंडी बघा मस्त बाहेर येतात. आणि ह्याच दिवसात ती अंड्यानी भरलेली चिवणी सापडते आणि तीच चिवणी चवीला अप्रतिम लागते. सगळे साफ करून झाले की स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आपण मीठ भरपूर लावलं आहे त्यांना, मीठ लावल्याने ते स्वच्छ होतात. त्याच्यासाठी मग कढीपत्ता बारीक चिरून ठेचलेला लसूण हा मी फोडणीत घालणार आहे. साधा सिंपल फ्राय केला आहे मी, जास्त काही लावलं नाही मालवणी मसाल्यामध्ये. सगळे मला अंड्याने भरलेले नाही मिळाले, दोन तीन मिळाले, बाकीचे छोटे होते आणि ते अंड्याने भरलेले नव्हते, कारण पाऊस चालू होऊन बरेच दिवस झालेत आणि आत्ता ते बाजारात मिळाले आहेत. मालवणी मसाला, मीठ चवीनुसार, हळद, मसाला मीठ तुम्हाला आवडीनुसार, आणि कोकमाचा आगळ लावून मी ते रवा, तांदूळाचं पीठ, लाल तिखट आणि मीठचं कोटिंग करणार आहे. समप्रमाणात रवा, तांदूळाचं पीठ, चवीला मीठ आणि चवीला लाल तिखट, त्याचं कोटिंग लावून खोबरेल तेलामध्ये मी मस्तपैकी कुरकुरीत तळून घेणार आहे. कोटिंग लावून एक दहा पंधरा मिनटं ठेवून द्या मॅरिनेट होण्यासाठी आणि नंतर तुम्ही तळून घ्या. मस्त गरम गरम नुसता जरी खाल्ला ना तरी हा अतिशय अंडी भरलेली असतात ना, त्यामुळे चवीला अप्रतिम अप्रतिम लागतो. ह्याचा रस्सा आपण गेल्या ला वर्षीच्या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे.
आता त्याचं कोटिंग हे मी असं बनवून आहे ना फ्रीजमध्ये ठेवून देते, म्हणजे आयत्या वेळी मासे फटाफट आपल्याला फ्राय करता येतात. डब्बा भरून असं बनवलात, डब्बा अगदी भरून नाही पण दोन तीन वेळेला पुरेल एवढं बनवून फ्रीजमध्ये तुम्ही ठेवू शकता. कोटिंगचे पण माझे वेगळे वेगळे प्रकार आहेत, वेगवेगळे पीठ वापरून मी करते. हे तांदूळाचं पीठ, रवा, मीठ आणि लाल तिखट बस. मी चार तळणार आहे आज आणि खोबरेल तेलात. तुम्ही नॉर्मल तुमच्या घरात जे अवेलेबल असेल त्याच्यामध्ये तळले तरी चालतील. छान असं कुरकुरीत होईपर्यंत दोन्ही बाजूने आपण तळून घेणार आहोत.